महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील लोणी भापकर या ठिकाणी आहोत आणि लोणी भापकर या ठिकाणी बरेच दिवसापासूनची एक समस्या आहे. ग्रामपंचायत बँक याच्या शेजारी एक अ, जलजीवन मिशनचं काम सुरू आहे आणि त्या संदर्भात या ठिकाणी काम चालू आहे आणि या ठिकाणी एक खड्डा खोदून ठेवला आहे, त्याला बरेच दिवस झालं आणि या संदर्भातच या येथील ग्रामस्थांनी अ, या खड्ड्याचा थोडक्यात वाढदिवस साजरा करायचा ठरवून त्याचा निषेध नोंदवत आहेत. तर काय नक्की ह्यांचे अडचणी आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्ते, मला पहिल्यांदा सांगा अ, हे नक्की काय प्रकार आहे?
हा प्रकार आहे की इथं शेजारी पी डी सी बँक आहे, इथं सोमायचं मंदिर आहे आणि हा रोड रहदारीचा रोड आहे. इथं सारखी वाहतूक आहे आणि गाड्या लावायला बँकेपाशी आलेल्या लोकांना गाड्या लावायसाठी जागा नाही, काय नाही, सगळ्या गा रस्त्यावरच गाड्या लागतात. आणि जवळजवळ दीड ते दोन वर्ष होत आले की हा खड्डा असाच आहे, ह्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही असं ठरवलं, बलदार संघटनेच्या वतीने आम्ही असं ठरवलं की ह्या खड्ड्याचा अ, खड्ड्यात अ, केक कापून निषेध अ, व्यक्त करायचा आम्ही असं ठरवलं.
बरं, ह्याच्यात नक्की चूक कोणाची आहे, काय सांगता येईल तुम्हाला?
आता ह्याच्यात चूक अ, धरलं तर अ, जलजीवन मिश- अ, मिशनवाल्यांचीच चूक अ, धरावं लागेल, कारण त्यांच्याच अंडरखाली हे अ, खड्ड्याचं काम चालू आहे किंवा ही अ, वाल ही बसवल्यात त्यांनीच बसवल्यात, तेव्हा त्यांनी लवकरात लवकर खड्ड्याचं काम करून द्यावं हीच आमची इच्छा आहे गावकऱ्यांची.
बरं, यासाठी तुम्ही अ, लेखी, तोंडी किंवा फोनवरती असा काय पाठपुरावा केलाय का किंवा त्यांच्याशी काय बोलणं झालंय?
हा, बोलणं झालंय आमचं त्यांच्याशी, बोलणं झालंय. जवळजवळ एक दोन महिन्यापूर्वी बोलणं झालं होतं. आम्ही त्यांना सांगितलं बी होतं, एक दिवस त्यांना म्हणलं होतं बाबा आम्ही असं असं करणार आहे, तर तुम्ही अ, लवकर खड्ड्याचं दुरुस्ती करून काम पूर्ण करावं ही आमची इच्छा होती, पण तसं काय झालं नाही, म्हणून हे आम्हाला पाऊल उचलायची वेळ आली.
काय सांगाल, तुम्हाला इथल्या काय समस्या जाणून येतात, ह्या खड्ड्याचा काय त्रास होतोय लोकांना?
तसं तर ॲक्च्युली हे हा विषय ना ग्रामपंचायतीनेच हाताळायला पाहिजे, गरज होती.
हम्म, हम्म.
ग्रामपंचायतीने सांगितल्यानंतर हा मार्ग शंभर टक्के एका मिनिटात मार्ग निघेल, पण ते ग्रामपंचायत ह्याला ॲक्शनच घेत नाही कुठली. ह्यांनी ॲक्शन घेऊन हा मार्ग निघेल कुठतरी.
तर तुम्हाला काय वाटतंय की ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा जबाबदार नागरिक आहेत त्यांनी याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे?
शंभर टक्के लक्ष घालायला पाहिजे ना, त्याच्यामध्ये लक्ष घालून त्यांनी मार्ग काढायला पाहिजे. लोकांचा मुखात जीव घेणं हे प्रवास होतोय, नाही तर या पार्किंगची कुठे व्यवस्था नाही बँकेला, त्याच्या खड्ड्यामुळं अडचण येते.
हा खड्डा किती आहे याचं दृश्य आपल्याला जाणवत असेल. अ, अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण Digital maharashtra news या यूट्यूब चॅनलवर दाखवत असतो. अ, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.